मागण्यांना त्या ठिकाणी आमच्या मागण्यांना न्याय मिळत नाही आणि म्हणून आज या ठिकाणी आलो आहोत. आमची मुख्य मागणी, काही ठराविक मागणी आमच्या ज्या मुख्य आहेत या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून शासनाला की संत रविदास महाराज यांची जयंती असते, त्या जयंती दिवशी इतर महापुरुषांच्या जयंत्यांना सुट्टी देता, मात्र आमचे संत रोहिदास महाराजांच्या जयंतीला सुट्टी दिली जात नाही. इतरांना दिलीच पाहिजे, आमचं कुठल्याही प्रकारचे त्या ठिकाणी हरकत नाही, परंतु संत रोहिदास महाराज जयंती दिवशी शासकीय सुट्टी जाहीर करावी अशी आमची मागणी आहे. आमची दुसरी या ठिकाणी अशी मागणी आहे की या ठिकाणी पिच परवाने, जे गटई कामगारांना पिच परवाने दिले जातात, पण मुंबईमध्ये एकाही गटई कामगाराला 2004पासून पिच परवाना मिळाला नाही. केवळ सुप्रीम कोर्टात याचिका दाखल आहे या नावाखाली आमच्या गटई कामगारांना मुंबईतल्या बेदखल करण्याचं काम शासनाने आणि प्रशासनाने केलेलं आहे. सामाजिक न्याय विभागसुद्धा या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं आम्हाला सहकार्य करत नाही. आणि त्या ठिकाणी आपण बघितलं की आज मुंबईमध्ये वेगवेगळ्या सगळ्या मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट चालू आहे. SRAचं असेल किंवा प्रायव्हेट खाजगी इमारतीचं डेव्हलपमेंट असू दे, त्यासमोर बसलेला आमचा जो गटई कामगार आहे, या गटई कामगारांना या ठिकाणी ती बिल्डिंग तयार झाल्यानंतर त्याला कुठल्याही प्रकारचं त्याला पुनर्वसन न करता, कुठल्याही प्रकारची दुसरी पर्याय व्यवस्था न करता या ठिकाणी वेळोवेळी आम्ही आंदोलनं केली आहेत. वेळोवेळी आम्ही या ठिकाणी खरं म्हणजे मॅडम आमच्या मागण्याच सरकारपर्यंत पोहोचण्याची गरज होती. ते कुठल्याही प्रकारचं आश्वासनसुद्धा बघू करू असंच म्हणतात, चालढकल चाललेली आहे. पण अनेक सात प्रशासन आश्वासनं देतं केवळ ना आमच्या, म्हणूनच पुन्हा पुन्हा आम्हाला या ठिकाणी आंदोलन करत. हेच तर दुर्भाग्य आहे आमचं की वारंवार आम्हाला आश्वासनं दिले जातात आणि पुन्हा आम्हाला वारंवार आमच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आम्हाला या ठिकाणी आंदोलन करावं लागतं. महाराष्ट्राचं हे प्रातिनिधिक स्वरूपाचं आहे, प्रतिनिधी आणि पदाधिकाऱ्यांचे केवळ आलेले आहेत हे आमच्या महाराष्ट्रातून, परंतु लाखोच्या संख्येने आमचा हा चर्मकार समाज, आपल्या माहितीसाठी सांगतो की महाराष्ट्रात चर्मकार समाज आज 60 लाखाच्या वर आहे. सगळेच सगळे इथे आले तर मैदानसुद्धा पूर्ण नाही. तेव्हा आम्ही कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये, शासनाची गैरसोय होऊ नये आणि इथल्या नागरिकांना पण मुंबईकरांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी 400 ते 500 लोक बोलवले आहेत.
समाज वारंवार आंदोलन करते, मोर्चे काढते, परंतु शासनाच्या ज्या चर्मोद्योग विकास महामंडळ असेल किंवा सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत राबवल्या जाणाऱ्या ज्या काही योजना असतील त्या समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी शासनाच्या प्रतिनिधींनीच ज्या पद्धतीनं नियोजन करायला पाहिजे त्या नियोजनाच्या अभावामुळं ह्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, विविध स्कीम आहेत, ह्या समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचत नाहीत. समाजात जे पारंपरिक व्यवसाय होता तो व्यवसाय आता आधुनिक काळामध्ये तोडला गेलेला आहे, कारण मोठमोठ्या इंडस्ट्रीज निर्माण झाल्या. समाजाचा जो परंपरागत व्यवसाय होता तो तोडला गेला. या उद्योगामध्ये बाटा, टाटा यासारखे मोठमोठे उद्योगपती आले. त्यांनी आधुनिक स्वरूपात या व्यवसायाला वेगळं स्वरूप देऊन या समाजाचा परंपरागत व्यवसाय मोडून काढलेला आहे. आता राहिलं शिक्षण. शिक्षण घेत असताना ज्या काही उच्च शिक्षण आहेत, व्यावसायिक शिक्षण आहेत, जे देशामध्ये आहेत, परदेशामध्ये आहेत, ते सुद्धा उत्पन्नाच्या अभावामुळं या समाजातील बरेचसे विद्यार्थी घेऊ शकत नाहीत.
ऐक्य परिषदाचा चर्मकार ऐक्य परिषदेचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.